MaharashtraLokNews channel.
माननीय श्री संदिपभाऊ ठाकुर, सौ. अंजलीताई ठाकुर यांच्या माध्यमातून मोफत आरोग्य शिबिर, भव्य रक्तदान शिबिर व दिव्यांग व्यक्तींना साहित्य वाटप. मुख्य कार्यकारी उपसंपादक अभिजित सिद्धार्थ चव्हाण. आज दिनांक रविवार 8 जून 2025 रोजी सकाळी 10ला श्री संदिपभाऊ ठाकुर यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. शिबिराचे ठिकाण माननीय श्री सिद्धार्थ चव्हाण यांनी जय भीम मैदान, अभिविला हॉटेल समोर, श्रीकृष्ण नगर, विकासनगर, देहूरोड यांच्या मार्फत ठिकाणाचे नियोजन करून देण्यात आले. शिबिरामध्ये रक्तदान घेण्यात आले. स्वतः संदिपभाऊ ठाकुर यांनी आपले मौल्यवान रक्तदान केले. या रक्तदानामध्ये बहुसंख्य नागरिकांनी सहभाग घेतला व आपले मूल्यवान रक्तदान केले. प्रत्येक रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू देण्यात आले. ह्या शिबिरामध्ये महत्त्वपूर्ण सहभाग आधार हॉस्पिटल मल्टीस्पेशालिटी व ICU देहूरोडमधील एकमेव सर्व सुविधा व उपचार उपलब्ध हॉस्पिटल, manage by Haritattva Ayurvedic Private Limited, Doctor Abhilash Taware, MBBS, MD Medicine, उच्च रक्तदाब, BP, EGC, मधुमेह, RBS, ECG, X-ray, CBC, thyroid, Doctor Tushar Agarwal, orthopedic surgeon, हाडांचे विकार व शस्त्रक्रिया, BMDचे चेकअप फ्री, संधिवात माहिती पुस्तिका नोंदणी, डॉक्टर प्रवीण पवळ, कार्डिओलॉजी, हृदयरोग, उच्च रक्तदाब, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, डॉक्टर भगवान आगे, न्यूरोसर्जन, तीव्र डोकेदुखी, चक्कर येणे, मेंदूचे व मणक्याचे विकार व शस्त्रक्रिया, पॅरालिसिस, डॉक्टर कुणाल पिसारे, युरोलॉजिस्ट, मूतखडा, प्रोस्टेटचे विकार, किडनी, मूत्रपिंडचे विकार, शिबिरातील गरजू रुग्णांच्या मोफत शस्त्रक्रिया, आधार रुग्णालयामध्ये योजनेअंतर्गत कॅशलेस सुविधा, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, CGHS, CSMA, cath lab हे सर्व आरोग्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी घेण्यात आल्या. शिबिर या कार्यक्रमाचे पूर्णपणे सूत्रसंचालन व योग्य त्या लागणाऱ्या गोष्टींची काळजी माननीय पंकज गोपाळ तंत्रपाळे, अजितदादा सोशल फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष यांनी घेतली. या शिखरासाठी पूर्ण देहूरोड परिसरामधील सर्वसामान्य जनता उपस्थित होते.
यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. युवा नेते बंटीभाई मसुरगे यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. युवा नेते मनोज भाऊ कवल, आशिषजी सोनवणे यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. मंडपाची खास तुमच्या सर्वांसाठी त्यांनी सोय केली. अतिशय सुंदर असं या ठिकाणी मंडपाचं त्यांनी काम केलं. ते युवा उद्योजक आदरणीय प्रवीण भाऊजी ठोकळे यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. व सर्व या ठिकाणी लाईफलाईन ब्लड सेंटरचे सर्व करता आदरणीय प्रवीण सर व त्यांची संपूर्ण टीमचे या ठिकाणी सहर्ष स्वागत.